नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय ठाकरे गट. ठाकरे गट सुद्धा आता आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मग प्रत्येक वॉर्ड ऑफिसला जाऊन ज्या नवी मुंबईकरांचे प्रश्न असतील, माजी नगरसेवकाचे प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. वॉर्ड ऑफिसमध्ये बैठक होते. अनेक नगरसेवक असतील किंवा ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील असतील किंवा अनेक जे माजी नगरसेवक आहे, गटप्रमुख असतील, या सगळ्या एकत्र येत जे वॉर्ड ऑफिसला जात आहेत त्यांच्याशी चर्चा करतायत. पाणी पुरवठा असेल, समस्या असेल, पार्किंग असेल किंवा झाड तोडीचा जो प्रश्न नवी मुंबई शहरामध्ये निर्माण झालाय, याच अनुषंगाने जर आपण विचार केला, ठाकरे गट सुद्धा जोरदार महानगरपालिकेच्या दृष्टीने मोर्चेबांधणी करताना दिसून येते. मूळ मुद्दा असा आहे की आगामी काळामध्ये ठाकरे गटाने मोर्चेबांधणी करायला सुरुवात केलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेत बरेच सगळे नगरसेवक जात आहेत, मात्र ठाकरे गट जे राहिलेले मोजके नेते असतील, एम के मढवी असतील, विठ्ठल मोरे आहेत, अनेक असे प्रकाश पाटील आहेत, असे ऐरोली मतदारसंघातले काही पदाधिकारी, काही नेते आहेत, हे सगळे जे आहेत ठाकरे गटामध्ये राहिलेले आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतायत. मात्र ठाकरे गटातले काही नेते मोर्चे बांधणीच्या निवडणुकीच्या दृष्टीने एकत्र येत पुन्हा एकदा आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतायत. कारण महापालिकेच्या निवडणुका चार महिन्यानंतर येऊ शकतात, ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील, याच दृष्टीने त्यांची मोर्चेबांधणी करायला ते सुरुवात केलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न ठाकरे गटाने हातात घ्यायला सुरुवात केलेली आहे. आंदोलन असेल किंवा समीर बागवान आहेत ते सुद्धा नवी मुंबईकरांचे प्रश्न मांडताना आपल्याला दिसून येत आहेत. मूळ मुद्दा असा आहे की आता ठाकरे गटाला किती यश येतं, ठाकरे गट कशा पद्धतीने भविष्यातलं राजकारण करतंय, हे सगळे मुद्दे आहेत, सगळी चर्चा होते. मात्र ठाकरे गटाने आता मोर्चे दृष् मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली हे मात्र नक्की आहे. धन्यवाद.